आता शिवसेनेत प्रवेश करता येतं, तुम्ही मध्यंतरी एकनाथ शिंदेची देखील भेट घेतली, भेटीदरम्यान काही चर्चा झाली किंवा आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा पक्षप्रवेश होतोय असंही, तर मग एकंदरीत शिंदे साहेबांशी काही त्याबाबत चर्चा वगैरे?
मुळामध्ये असं आहे की शिंदे साहेबांना मी जेव्हा भेटलो त्यावेळेस शिंदे साहेबांनी अत्यंत आपुलकीने त्यांनी मला, हे बघा एक लक्षात घ्या, मी आत्तापर्यंत 13-14 वर्ष झाले माझ्याकडे कुठलीही सत्ता नाही आहे, पण मी असा एक दिवस जात नाही माझ्याकडे की मी आज 100 ते 200 माणसांना भेटलो नाही. इतक्या लांबूनसुद्धा लोकं मला इथपर्यंत भेटायला येतात. हॉस्पिटलचं बिल कमी करणं असो, कोणाला साप चावला, कोणाला विंचू चावला, कोणाचं अजून घरगुती भांडणं असतील, पोलीस स्टेशन असेल, या सगळ्या गोष्टींना मी सामोरं जात असताना या तालुक्यामध्ये एखाद्या मंत्र्याला लाजवेल एवढी विकास कामं मी त्या ठिकाणी केलीत. हे मी माझ्या तोंडून सांगणं मला तितकंसं योग्य वाटत नाही, पण तरीही आता ती वेळ आली म्हणून सांगणं सुद्धा गरजेचं आहे. माझा मुख्य अजेंडा हा विकास काम आहे आणि ह्या विकास कामाला त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला ह्या येत्या सरकारच्या माध्यमातून येत्या 3-4 वर्षामध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी पारनेर तालुक्याच्या विकासासाठी आम्ही देऊ, हा एक शब्द त्यांच्याकडनं घेतला. बाकी मी इतर लोकांसारखा नाही आहे की आता बघा, मी जर थांबलो असतो राष्ट्रवादीमध्ये तर कदाचित जिल्हा परिषद निवडणुकीनंतर मला मोठं महामंडळ पण मिळालं असतं, पण मी असं महामंडळ किंवा याच्यासाठी भुकेलेला नाही आहे. मी आमच्या वडिलांनी मला आलेलं महामंडळ एका कार्यकर्त्याला देऊन टाकलेलं होतं. अशा पद्धतीचे आम्ही माणसं आहेत. फक्त आता ज्याला ओळखता आलं त्याला ओळखता आलं, त्याच्यामुळं मी काय रोज जाऊन आकाशवाणी नाही करू शकत की आम्ही कसे चांगले आहोत.
बरोबर.
मी कृतीतून दाखवणारा माणूस आहे. मी रोज रात्रंदिवस लोकांमध्ये फिरून त्यांचे काय प्रश्न आहेत, त्यांना नेमका लोकांना काय अपेक्षित आहे.
काय अपेक्षा? बरोबर.
राज्यामधला पहिला नदीजोड प्रकल्प मी केला, त्याच्यासाठी राज्यपालांनी माझा सत्कार केला. कितीतरी मी तुम्हाला अशा घटना सांगू शकतो, जनावरांच्या छावण्या असतील, दुष्काळातलं रोजगार हमीतलं पारनेर तालुक्यातलं काम असेल, या सगळ्या कामांच्या माध्यमातून मी नैतिकतेने लोकांमध्ये गेलो आणि त्यांचे काम करत आलो. तीर्थक्षेत्र विकास असेल, या अशा काही योजना आहेत की ज्या अजून बऱ्याच लोकप्रतिनिधींना माहीतसुद्धा नाहीत, त्या मी राबवून मोकळा झालेलो आहे.
मग माहिती सुद्धा नाही. बरोबर. नाही. एक शेवटचा प्रश्न, येत्या 6 तारखेला पक्षप्रवेश होतोय, नेमकं कोण कोण नेते मंडळी येणार आहे आणि त्या कार्यक्रमाचं स्वरूप वगैरे कसं काय असणार आहे किंवा किती कार्यकर्त्यांसोबत तुम्ही पक्षप्रवेश वगैरे करणार?
आता असं आहे की मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे माननीय एकनाथजी शिंदे साहेब येत आहेत स्वतः शिवसेना प्रमुख, त्यांच्याबरोबर आता 2-3 मंत्री त्यांच्या चॉपरमध्ये कितीची हे आहे मला माहीत नाही कॅपॅसिटी, परंतु उदयजी सामंत असतील, भरतजी गोगावले असतील म्हणजे रोजगार हमी मंत्री, दादाजी भुसे शिक्षण मंत्री आहेत, हे अशासारखे अजून बरेचसे मंत्री येण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे.
नक्कीच. तर येत्या 6 नोव्हेंबर रोजी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये सुजित झावरे हे शिवसेनेत पक्षप्रवेश करून धनुष्यबाण हाती घेणार आहेत. याचे पडसाद आता येणाऱ्या काळामध्ये राजकारणात काय पडणार व अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये याचे राजकारणातले काय पडसाद उमटतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Praveen Surose, LetsUpp Marathi, Ahilyanagar.